आज kandhar येथे माझे सहकारी बंधू विजयराव, चेदाजी, व्यंकटराव डॉक्टर यांच्यासोबत आज या ठिकाणी kandharला जे 100 बेडेड hospital होते इथल्या कामाची पाहणी केली आणि मला असं वाटतं की Nanded जिल्ह्यामधलं नव्हे तर या विभागामधलं अत्यंत सुसज्ज असं hospital Loha kandharच्या माझ्या सगळ्या बंधू भगिनींच्या सोयीसुविधासाठी उपलब्ध होते. डॉक्टरांच्या बरोबर मी ज्यावेळेस चर्चा केली की जो स्टाफ त्यांना मिळणार आहे तो स्टाफमध्ये निश्चितच वाढही करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं इथलं ऑपरेशन थिएटर जे आहे तर मला असं वाटतं की आपल्या राज्यामधले एक अद्ययावत अशा पद्धतीचं ऑपरेशन थिएटर खरं तर या ठिकाणी झालेलं आहे. याचा फायदा Loha kandharमधल्या माझ्या सगळ्या गोरगरीब जनता होईल आणि ज्या ज्या गोष्टीची आज कमतरता आहे तर मला असं वाटतं की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये सरकार जे राज्यामध्ये काम करत आहे, राज्याचे आरोग्यमंत्री आबिटकर साहेबांना भेटून ज्या ज्या हॉस्पिटलला अजूनही जो लागणारा पॅरामेडिकल स्टाफ असेल, डॉक्टरची संख्या असेल, नर्सेस आहे, हाऊसकीपिंगच्या संदर्भामधल्या काही घटना असतील, पार्किंगच्या संदर्भामधल्या असतील किंवा अद्ययावत अजून आपल्याला ऑपरेशन थिएटरमधले इन्स्ट्रुमेंट असतील, याची लवकरात लवकर पूर्ण करून Loha kandharवासियांसाठी hospital पुढच्या 2-3 महिन्यामध्ये निश्चितच लवकरात लवकर लोकांच्या सेवेमध्ये याचा निश्चितच उपयोग होईल. आणि मला खात्री आहे की शासनाच्या वतीनं जेव्हा एवढं चांगलं hospital या ठिकाणी होतंय आणि आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की या हॉस्पिटलचं घाईघाईनं उद्घाटन हे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच्या दिवशी झालं आणि मला असं वाटतं की hospital आता कंप्लीट होतंय. आणि मी कधी कधी बऱ्याच वेळा एक गोष्ट म्हणते की या तालुक्यामध्ये एक सवय आहे, दुसऱ्याच्या कामाचं क्रेडिट घेणारे पुढारी खूप मोठे आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे हे काम खरं तर श्यामसुंदर शिंदेच्या काळामध्ये या कामाची सुरुवात झाली आणि त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही झालं. परंतु आता हे लोकांच्या सेवेमध्ये निश्चितच या हॉस्पिटलचा उपयोग होईल. आणि या माध्यमातून मी डॉक्टर साहेबांना सांगितले, ज्या ज्या गोष्टीची कमतरता असेल, डॉक्टरची असेल, पॅरामेडिकल स्टाफ असेल किंवा या संदर्भामध्ये ऑपरेशन थिएटरमधले काही इन्स्ट्रुमेंट असतील, या सगळ्या गोष्टीचा सरकारकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर Loha kandharच्या लोकांना Nandedला ट्रीटमेंटसाठी जावं लागणार नाही, मुंबईला ट्रीटमेंटसाठी जावं लागणार नाही, अशा पद्धतीचं काम या दवाखान्याच्या माध्यमातून Loha kandharमध्ये होईल. निश्चितच ज्या ज्या गोष्टीची यांना गरज लागेल hospital म्हणून, निश्चितच सत्ताधारी पक्षामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी म्हणून या सगळ्या स्टाफच्या मागे या hospital लवकरात लवकर लोकांच्या सेवेमध्ये कशा पद्धतीने उपयोगाला येईल असा प्रयत्न निश्चितच आम्ही सर्वजण करणार.